अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा असा कसा आला ग बाई जमाना की पुत्र आपल्या मातापित्याची गोष्टच ऐकेना. तर आता एक खेडेगाव असतो, शेतकरी कुटुंब असतं, आई वडील असतात, एकुलता एक मुलगा असतो. आई वडील म्हणता, बाबा रे शाळेत जा, कष्ट करता करता बघ आमच्या हाताला अशा घटना पडल्या आणि आमच्या जीवनाचं सार्थक झालं नाही. आता आ आम्ही काम करून करून असे थकल्यासारखे झालो, पण आमची गरिबी काही दूर होत नाही. तर तू तरी शाळा शिक आणि आमच्या गरिबीचे पांग फेड. तर त्या मुलाला कसं वाटतं, आपले आईवडील जसे शेतात जाता, काम करता, आपण खातो पितो आणि चांगले राहतो, त्याला त्या शेतामध्ये मजा वाटायची. आणि मग तो कसा म्हणतो, मी पण तुमच्यासारखाच बाबा शेतातच जातो, काम करत जाईन, मी तुम्हाला बेजार करणार नाही, काहीच नाही. तुम्ही जसे कष्ट करता तसेच करीन ना, मी तुमचे पांग त्याच्यातूनच फेडेल. अशा प्रकारची तो हे करतो. पण आई वडील माता पिता त्याला समजवता की नाही बाबा, आमचे सगळे हे गेलं पण आमचे दारिद्र्याचे पांग काही गरिबीचे पांग फिटले नाही, तू शिक, चार बुक सुख, नोकरी लाग आणि तेव्हा आमचे गरिबी दूर होईल. अशा प्रकारची त्याला विनवणी करत आहे. असे पुष्कळ मुलं असतात, शिक्षणाची सोय असते पण शिकत नाही. तर तो तर खेडेगावचा होता, त्याची विनवणी करून तो तर तयार होतो. आणि मग पुढे कवितेमध्ये पहा, असा कसा आला बाई जमाना, पुत्र आपल्या मातापित्याची दादच घेईना. बाप म्हणे मुला खूप खूप शिक्षण घे रे, आपल्या दारिद्र्याचे तू पांगच फेड रे. बाबा म्हणे मुला खूप खूप शिक्षण घे रे, आपल्या दारिद्र्याचे तू पांगच फेड रे. मुलगा म्हणे शिक्षण घेऊन नाही नाही होत मी बेजार रे. शिक्षण बाबाला तो मुलगा म्हणतो, मुलगा म्हणे शिक्षण घेऊन मी नाही होत बापा बेजार रे, करीन शेती काम घराची धुरा सांभाळीन रे.
करीन शेती काम, घराची झुरा सांभाळीन रे. आई म्हणे काबाड कष्ट करून आमचं आयुष्य गेलं. आई म्हणे काबाड कष्ट करून आमचं गेलं आयुष्य. तू का रे जीवनाचा करतू या नाश, तू का रे जीवनाचा करतू या नाश. चार बुक शिकून या धर नोकरीचा ध्यास. चार बुक शिकून या धर नोकरीचा ध्यास. तेव्हाच होईल तुझ्या आयुष्याचं सार्थक, तेव्हाच होईल तुझ्या आयुष्याचं सार्थक. आई बापाचा उपदेश ठसला मग त्याच्या मनी. आई बापाचा उपदेश ठसला मग त्याच्या मनी. शाळेत नेहमी जाई, खूप अभ्यासात रमी. शाळेत नेहमी जाई मग खूप अभ्यासात रमी. गुरुजनांची आज्ञा पाळून झाला मुलगा गुणी. गुरुजनांची आज्ञा पाळून झाला मुलगा गुणी. शिस्त प्रेम अंगी बांधली, मित्रांची ना पडे उणी. शिस्त प्रेम अंगी बांधले, मित्राची ना पडे उणी. पहिला वर्गात पहिला नंबर दरवर्षी राही. वर्गात पहिला नंबर दरवर्षी राही. शाबासकीची थाप गुरुजनांची पाठीवर पडे. शाबासकीची थाप गुरुजनांची पाठीवर पडे. मॅट्रिक म्हणजे दहावीला खूप मार्कांनी पास होई. मॅट्रिक दहावीला खूप मार्कांनी पास होई. माता पिता पेढ्याचा घास भरवे. माता पिता पेढ्याचा घास भरवे. बारावीच्या परीक्षेलाही चांगलेच पडले गुण. बारावीच्या परीक्षेलाही चांगलेच पडले गुण. अभिनंदनाचा वर्षाव पडू लागला खूप छान. अभिनंदनाचा वर्षाव पडू लागला चहू बाजून.
चार वर्षाचा इंजिनियरचा कोर्स केला कष्टानं. चार वर्षाचा इंजिनियरचा कोर्स केला कष्टानं. शुभेच्छांचा वर्षाव झाला खूप मित्र आप्तेष्टाकडून. शुभेच्छांचा वर्षाव झाला खूप मित्र आप्तेष्टाकडून. माता पिता धन्य झाले, फेडिले पांग मुलानं. माता पिता धन्य झाले, फेडिले पांग माझ्या मुलानं. माता पिता मग धन्य झाले, फेडिले पांग मुलानं. माता पिता मग धन्य झाले, फेडिले पांग मुलानं, फेडिले पांग मुलानं. तर अशा प्रकारे हा खेडेगावचा मुलगा आधी शाळेत जायचं नाही म्हणायचा. आई वडिलांच्या विनंतीवरून, उपदेशावरून त्याच्या मनामध्ये एक दिवस आलं की नको गड्या, शेतात जातो, आपल्या हाताला पायाला काटे मोडतात, हाताला घट्ट्या पडतात, ही शेतीकाम नको. मग तो त्याच्या मनामध्ये तो शाळेत जायचा विचारत असतो. तो चांगला नेहमी शाळेत शिकून इंजिनियर होतो. अशा प्रकारे त्याच्या आईच्या वडिलांचे गरिबीचे पांग फेडले आणि तो मुलगाही धन्य झाला आणि आई वडीलही धन्य झाले. अशा प्रकारे ही कविता मुलाची आणि माता पित्याची आपल्यापुढे सादर केली आहे, ती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.